अजित पवार महायुतीमध्ये सर्वांनाच नकोसे झाले असे काहीसे चित्र या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी दिसत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे वाढणारे महत्त्व कमी करण्यासाठी महायुतीमध्ये तिसरा पार्टनर म्हणजे अजित पवारांना देवेंद्र फडणवीसांकडून आणण्यात आले. परंतु अजित पवार महायुतीमध्ये स्वतःचा फारसा प्रभाव पाडू शकले नाहीत. त्याचे कारण त्यांना लोकसभा निवडणुकीत मिळालेली केवळ एक जागा असू शकते. सुरुवातीला त्यांना मुख्यमंत्री केल्या जाईल अशाही चर्चांना उधाण आले होते. शिंदे आणि फडणवीस दोघांनाही वरिष्ठ म्हणून अजित पवारांनी सुरुवातीला सरकारातील जास्त अधिकार स्वतःकडे ठेवण्याचा प्रयत्न केला. मात्र लोकसभा निवडणुकीत झालेले पतन अजित पवारांना मागे आणणारे आहे. आता तर त्यांच्या चक्क महायुतीतून बाहेर पडण्याच्या चर्चा होताना दिसतात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने महायुतीतून बाहेर पडून स्वतंत्रपणे विधानसभा निवडणूक लढवावी यासाठी भाजप व शिंदे सेनेचे नेते व कार्यकर्त्यांकडून जाणीवपूर्वक प्रयत्न केले जात असल्याचे समजते. यात खरेपणा आहे की या केवळ अफवा आहेत हे पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समीक्षा khade bol चॅनलवर आपले स्वागत करते. महायुतीमध्ये भाजप तीन भावांपैकी सगळ्यात मोठा भाऊ आहे, म्हणजेच भाजपला सर्वाधिक जागा मिळणार यात काही शंका नाही. यावेळेस तीन पक्ष महायुती आणि तीन पक्ष महाविकास आघाडी असे एकूण 6 मुख्य पक्ष, सोबतच वंचित बहुजन आघाडी, परिवर्तन महाशक्ती अशा तिसऱ्या चौथ्या आघाड्या आणि इतर पक्षांच्या लढती बघायला मिळतील. भाजप, शिंदे सेना आणि अजित पवार गटांमध्ये अद्यापही जागा वाटप झालेले नाहीत, परंतु तरीही भाजप मोठ्या भावाच्या भूमिकेत असल्याकारणाने एकूण 288 जागांपैकी कमीत कमी 160 ते 170 जागा लढवण्याची शक्यता आहे आणि त्या पद्धतीने त्यांची तयारी सुद्धा चालू आहे. शिंदे गटाला कमीत कमी 100 जागा पाहिजेत, म्हणजेच त्यांची तशी मागणीच आहे. 100 जागा नाही मिळाल्या तर कमीत कमी 90 तरी मिळाव्यात हा त्यांचा आग्रह असेल. ते 90च्या खाली येणार नाही, मग अशात उरतात त्या केवळ 20 ते 25 जागा त्या अजित पवार गटाला मिळतील अशी शक्यता आहे. याआधी अजित पवारांच्या गटाने सुद्धा आपल्याला 90 जागा मिळाव्यात असा आग्रह धरला होता. हा आग्रह छगन भुजबळ यांनी एका भाषणातून बोलून दाखवलेला होता. पण लोकसभेमध्ये झालेल्या पराभवाच्या अनुषंगाने त्यांनी एक पाऊल मागे येत कमीत कमी 60 जागा मिळाव्यात यासाठी महायुतीकडे मागणी केलेली आहे. अशातच अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढले किंवा निघण्यासाठी मजबूर केले तर आपल्याला बऱ्यापैकी जागा लढवता येईल अशी योजना भाजप आणि शिंदे सेना आखत असल्याचे समजते. महायुतीमध्ये भाजप व शिंदे सेना विरुद्ध अजित पवार गट असा अंतर्गत सामना वेळोवेळी रंगला असून नेत्या नेत्यांमध्ये, कार्यकर्त्या कार्यकर्त्यांमध्ये मतभेद तीव्र होऊ लागले आहेत ही वस्तुस्थिती आहे. राज्याचे मंत्री तानाजी सावंत यांनी अपमानास्पद उद्गार काढून अजित पवार गटाला खिजवले. मंत्रिमंडळात आम्ही राष्ट्रवादीच्या नेत्याच्या मांडीला मांडी लावून बसतो, पण बाहेर आल्यावर आम्हाला उलट्या होतात असे वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केले होते.
शिंदे गटातील आमदार संजय गायकवाड व भाजपचे राज्यसभेतील खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची जीभ छाटण्याची व जिभेला चटके देण्याची भाषा केली. या आक्षेपार्ह विधानानंतर अजित पवारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. कारण सध्या अजित पवार कोणत्याही वादामध्ये पडू इच्छित नाहीत. भाजप आमदार नितेश राणे यांनी अलीकडेच मुस्लिमांबद्दल केलेल्या वक्तव्याचाही अजित पवार व त्यांचे खासदार सुनील तटकरे यांनी निषेध केला होता आणि जाहीर आक्षेपही नोंदवला होता. इतकेच नव्हे तर थेट दिल्लीतील भाजपच्या नेतृत्वाकडे तक्रार करण्याचाही इशारा सुद्धा दिला होता. कारण अजित पवार यांना धर्माधर्मांत किंवा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून राजकारण करणारी महायुती नकोय. अजित पवारांचं आजवरचं राजकारण मराठ्यांसारखंच मुस्लिम आणि दलितांवर आधारित होते. मात्र महायुतीमध्ये अजित पवार गटाची कोंडी करण्यासाठी ही सर्व रणनीती अप्रत्यक्षपणे वापरली जात असल्याचे मानले जाते. महायुतीत अजित पवारांची ॲडिशन करणे ही पॉलिटिकल स्ट्रॅटेजी होती. मात्र हा डाव शिंदे सेना व भाजप यांच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना आवडलेला नाही. भाजप शिंदे सेनेचा काँग्रेस विरोधी तसेच कट्टर हिंदुत्ववादी पवित्रा अजित पवारांना मान्य नसेल तर त्यांनी महायुतीतून खुशाल बाहेर पडावे, आम्हाला काही हरकत नाही असा संदेश या निमित्ताने अजित पवारांना दिला जातो आहे अशी शंका व्यक्त करण्यात येते. महायुतीत राहिल्यास कमीत कमी जागा म्हणजेच 25 ते 30 जागा घेऊन अजित पवारांना निवडणूक लढवावी लागेल. असे झाले तर अजित पवारांना त्यांचे आमदार सोडून शरद पवार गटात जातील यात शंका नाही. ही असली अपमानास्पद तडजोड स्वीकारायची नसेल तर महायुतीतून बाहेर पडून आपल्याला हव्या तेवढ्या जागा अजित पवार लढू शकतात आणि त्यांच्या इतरही कार्यकर्त्यांना संधी देऊ शकतात. दुसऱ्या बाजूला अजित पवारांचे महायुतीतून बाहेर पडणे हे भाजप व शिंदे सेनेच्या पत्त्यावर पडत असल्याने अजित पवारांची अशी कोंडी मुद्दाम केली जात आहे असे बोलले जाते. महायुतीतून बाहेर पडल्यास अजित पवार गटाला अपेक्षित असलेल्या 60 ते 70 किंवा पहिली मागणी असलेल्या 90 जागांवर उमेदवार उभे करता येईल. सध्या अजित पवार गटाकडे सुमारे 40 आमदार आहेत. अजित पवारांनी जर महायुतीतून फारकत घेऊन वेगळी चूल मांडली तर त्यांना त्यांच्या स्वतःच्या बळावर लढावे लागेल किंवा त्या त्या उमेदवाराच्या स्वतःच्या ताकदीवर मैदान गाजवावे लागेल. कारण त्यांच्यासोबत तेव्हा शिंदे सेनेतील किंवा भाजपमधील कोणीही नसेल आणि त्यांच्या उमेदवारांचा सामना होईल तो शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट, काँग्रेस, भाजपा, शिंदे सेना इत्यादींशी. या सर्वांसमोर अजित पवार गटाच्या आमदारांचा खरंच निभाव लागणार का, हा मोठा प्रश्न आहे. आणि अशात जर त्यांनी स्वतःसहित 12 ते 15 आमदार निवडून आणले तर सत्ता स्थापनेच्या वेळेस युती असो की आघाडी दोन्हीमध्ये अजित पवारांचे महत्त्व वाढू शकते. कदाचित अजित पवार यांच्या मनामध्ये सुद्धा हेच असेल. आता अजित पवार महायुतीतून लढतात की महायुतीतून बाहेर पडून स्वतंत्र लढतात याचे उत्तर वेळ देईल. याबद्दल आपल्याला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आम्हालाही आपली मतं जाणू द्या. आपल्याला आणखी कोणत्या विषयांवर व्हिडिओ बघणे आवडेल तेही कमेंटमध्ये नमूद करा आणि अशाच खडानखडा माहितीसाठी आमचे khade bol channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.